अरे चल का पुढं हो, तुझी सासरवाडी आणि मी कायला पळू पुढं पुढं.
असतं का पण कोण घरी बाहेर तर कोण दिसाना.
असं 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 दाबत जायचं बरं का सासरवाडीत, असं मेंग्यागत नाही चालायचं कधी बी. हा वजन पडलं बाय वजन.
असं
मामी, ओ मामी,
अगं बाय, कोण आले? काय काय भानगड?
राम राम.
बया बया, लय लांब बसा बसा, लय लांबून आले बाय आज.
नमस्ते.
कसं काय आले एवढी गडबड? हा.
बसा.
बया, कशी सवड झाली, लगेच आले काय काय?
काय सांगायचंय, तुमच्या गावात महत्वाचं काम निघलं एक.
हा.
यो फाकड्याला म्हणलं चल येऊ सासरवाडीला येडा देऊन, तुझ्या नवीन लग्न जमलंय, तेवढीच म्हणलं गाठ भेट होईन.
बर बर बर,
काय लग्नाची तयारी कुठवर आली? हा
चाललंय ना, तीच चाललंय पण.
<laughs> काय नाही, आम्ही माणसं म्हणजे साधी भोळी, अजिबात एखाद्याला त्रास देणार नाही, इच्छा अपेक्षाच नाही आम्हाला काय. <laughs> फक्त नवरा नवरीचा जोड चांगला दिसला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं होतं. आणि ह्यांचा जोड म्हणजे अहो चपलीचा जोड कमी जास्त होईल, पण हे <laughs> जमावली कोणी सोयरीक, जमावली कोणी? अरे मी जमवली फाकड्यांनी.
बया, बरं झालं.
बर काय म्हणतो मामी मग, आम्ही माणसं आहे साधी भोळी, आमच्या अपेक्षा काय नाही, पण आमचं म्हणणं काय होतं तेवढं, आम्हाला हुंडा अजिबात नको.
हम्म.
हुंडा मागणं हलकट माणसाचं काम. हुंडा मागणाऱ्याच्या गळ्यात धोंडा घालून त्याला नदीत फेकावा. फक्त आमचं काय म्हणणं आहे माहितीये का, एखादा आहे ना फ्रीज बीज दिला का हो तुम्ही लग्नात, हा मग बरं होईन. हा <laughs> आमच्यासाठी नाही बरं का, पण कसं आहे तुमचीच पोरगी उद्या गार पाणी पिईन, हा एखादी आईस्क्रीम बिस्क्रीम आणली आम्ही, खायला प्यायला बरं पडतंय, तेवढं अन्न वाया जात नाही. बाकी हुंडा बिंडा नाही आमच्या डोक्यात काय. हलकाट माणसाचं काम हुंडा घेणं. आमच्या इथं एकाने हुंडा घेतला, 2 महिन्यात लग्न मोडलं. असली असली थेरं नाही जमत आम्हाला. हुंडा बिंडा अजिबात नको. बाकी काय बोला की का तुम्ही काहीतरी.
नोकरी करायची काय लग्न झाल्यावर?
हो करील.
काय करणार आहे?
नाही, ब्युटी पार्लरचा कोर्स केलाय आता, तेच करीन मग पुढं पण.
ब्युटी पार्लर होय?
हा.
हे असं चालता चालता टाकून देऊ ब्युटी पार्लर, त्याला काय लागत आहे? हा, दाढी करायचं 4 पर ब्रश आणलं, गंध पावडर आणलं, झालं ब्युटी पार्लर. खरड त्याच्या आईला दिवसभर म्हणावं.
तसं नसतं हो, ब्युटी पार्लर वेगळं राहतं, लेडीजचं असतंय.
आणि मग अच्छा असं आहे काय, आपल्याला काय कळायचंय त्यात.
हा.
बरं तुम्ही टाकायचं तर टाका, पण आता मी काय म्हणतो मामी, पोरीची इच्छा आहे बरं का ब्युटी पार्लर टाकायची, तेव्हा आहे ना तुम्ही लग्नात एखादी गाडी दिली ना मग तुमच्याच पोरीला बरं होईन यायला जायला ब्युटी पार्लरला.
हम्म. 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 हा हा, मदच तर मनुष्य भारीच आहे बर का.
अरे
काय नको, गाडी द्या, गाडी नाही गुढी, गुढी नाही रिडी.
हा
अगं काय.
देते ना ते सगळं देते ना.
हा.
हा, मग कसं आहे माहितीये का, तुमच्याच पोरीला यायला जायला बरं पडेल. आमच्या डोक्यात काय नाही, हुंडा घेणं आम्हाला पटतच नाही. हुंडा घेणं नालायक माणसाचंच काम, आपल्याला नाही पटत अजिबात. पण मला आहे ना एक प्रश्न कायम पडलाय बरं का,
कशाचा?
जसं मी लग्न जमवायला आलोय का इथं, मी एक बघितलं, तुमची पोरगी लय नाजूक आहे.
हा. हा, आहेच.
तिला अशी गरमी ऊन काय सहन होणार नाही.
हा, नाही ना.
त्यामुळं आम्ही तिला वावरात बी अजिबात पाठवणार नाही.
हा, मग?
बाहेर निघताना तर आम्ही छत्रीच देऊ डोक्यावर एक, पण घरात आली समजा गरम झालेली, असं एखादा एसी बीसी असलेलं बरं पडतंय. आमचं हे टोनगं आहे का कुठं झोपत आहे, गोठ्यात म्हणलं तरी झोपन, पण हिच्यासाठी म्हणतोय हो, हिच्यासाठी जीव तुटतोय, बाकी नाही काय आपलं. आणि एक सांगू का तुम्हाला, एसी आहे का एसी, एसीत बसून गारव्याला टीव्ही बघायची मजाच वेगळी.
ए, ह्यांचं काय, ह्यांच्याकडे बघू का ग? बास करायचं किती उत्तर झालं तुमचं कवापासून? काय नको काय नको, चला उठा बरं इथून.
आयो.
वाहन गपुर वाहन, यांच्याकडे बघून देतो मला. हा, काय होतंय? किती बऱ्या झालं तुमचं? ही नको मला, ती नको मला, ती पाहिजे ही पाहिजे ना, मला होंडा नको, लगेच चालतं व्हायचं.
आयो, आयो,
हा? लगेच चालतं व्हायचं.
आपण हुंडा कुठं मागितला आम्ही?
हा? मग काय मागितलं? एक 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 चालूच आहे ना तुमचं.
म्हणजे नाही समजू का आम्ही?
मग ओळखून घ्यायचं अजिबात.
अयो.
हे असलं असतं का तीन तीन बाऱ्या गिरवायचं? हे नाही पाहिजे, ती पाहिजे पुरीला, ती नाही पाहिजे, ही पाहिजे. सोन्यासारखं लेकरू तुमच्या हवाली करा ना, अजून त्याच्या मागे द्या.
तुमच्या पोरीसाठीच मागतोय ना मी.
मला काय गरज नाही.
काय गरज नाही?
हा हा, लगेच निघायचं, जा होऊन द्या चालतं. असला जावाई असला मदत तर मनुष्य.
चप्पल माझी.
लगेच उचलायची. ह्याला चप्पल टाकाय पाहिजे होती टाळक्यात. हा
बाय, जसं काय आपण लग्नच नाही बघितले.
हा बघ ना, हळूहळू किती चलत येत. नाही असं पाहिजे, नाही तसं पाहिजे, कोणून कुठून चाललंय मागायचं काम.
काय कसलं स्थळ आणलं होतं.
आणि असलं काय म्हण हे जावाई, हे म्हण हे टोनगा.
जाऊ दे आई.
म्हशी मागचा टोनगा, आणि ते आणलाय आपल्याकडे, आणि त्याला त्या कूलर, आणि चाललं इच्छितून.
आणि काय एकटी पोरगीच वापरणार आहे का? तर पोराला काय वापरायचं नाही होय? मग
कुठं काय दिल्लीला जाईन काय घरात दिले घेतलेलं?
जाऊ दे, त्यापेक्षा नाही लग्न केलेलं बरं. चल घरात आता. चला.
लय लय डोकं खाल्लं बाय ह्याने, नको नको झालं आपल्याला.
आईला, लय हाणलेला का म्हातारीने मला.
अरे कसली माणसं काही असली.
आईला लग्न तुझं आणि बारगाड्या मोडल्या माझ्या. माणसं आहे ना अशीच असतात बरं का, लग्न जमवायचं नसलं ना काही कारण काढून लग्न मोडतात. रुपडी मागितली होती का आपण त्यांच्याकडं? रुपये तरी मागितला का?
एक रुपया तर कुठं मागितला तेव्हा? काहीच नाही, हुंडा नाही काय नाही.
त्यांच्याच हिताच्या चार गोष्टी सांगितल्या पण ऐकणंच नाही. जाऊ दे, आपल्यासारखी रॉयल माणसं भेटायची नाही त्यांना परत.
जाऊन मरून बघू दुसरी पोरगी. बरं झालं आताच कळलं.
हा, आणि दुसऱ्याला दिलं तर 5-5 लाख हुंडा घेत्यान.
हा.
आपण रुपडी मागितली नाही तरी आपल्याला बुटाडाने हाणले म्हातारीने.